तू हा प्रश्न विचारलास म्हणून मी तुला सांगतो की आता बरीच लोक मला ट्रोल करतायत की ह्यांचा नातेवाईक आहे का कलर्सवर वगैरे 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 वगैरे, की हा इतके प्रोजेक्ट दोन हजार वीसपासून नीमा, मग बिग बॉस, मग ढोलकी, मग आता अबीर गुलाल हे करतोय. सो तू विचारलंस की तेव्हा कलर्सवर होता पण तू त्या मालिकेत नंतर दिसला नाही. सो असं असतं हो, कोणा एकाशी नातं नसतंच. त्यांचं म्हणणं आहे की आता खूप भारी वाटतंय मुंबईत येऊन, कारण मुंबई त्यांनी काही फार पाहिली नाही राहून, जी मी नऊ वर्ष भाड्यानं राहून अनुभवली, मला त्यात त्यातही गंमत वाटली आणि आज ह्याच्यातही गंमत वाटते. आज आपलं घर आहे आणि ते खूप उंचावर आहे आणि तिकडनं अख्खी मुंबई दिसते, तेव्हा असं वाटतं हा आपण राज करेला बाय. ते हे कॅरेक्टर इतकं सुंदर आहे की मला असं रोज वाटतं की ह्याच्यासारखं बनता आलं पाहिजे, किंवा प्रत्येक मुलीला किंवा मुलाला वाटेल की हा माझा भाऊ असला पाहिजे, हा माझा मित्र असला पाहिजे, हा माझा सखा असला पाहिजे, हा माझा नवरा असला पाहिजे.
अ, अक्षय, पहिले तर स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. बऱ्याच महिन्यानंतर आपण भेटतोय. पहिले तर कसं आहेस तू?
खूप कमाल.
ओके, अ, नवीन मालिका तुझी येते कलर्स मराठीवरती. पहिले तर काय सांगशील त्याबद्दल आणि अ, तुझं कॅरेक्टर कसं लोकांना डिस्प्ले होणार आहे?
ही मालिका खूप वेगळी आहे आणि तितकीच रोजची सुद्धा आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला तुम्हाला असे कॅरेक्टर्स मिळतील जे आमच्या सिरियलमध्ये आहेत. यात प्रेम आहे, मैत्री आहे, इमोशन्स आहेत, फॅमिलीचे वेगवेगळे ट्रॅक आहेत, कारण वेगवेगळ्या फॅमिलीज आहेत, त्यामुळे ही बघताना कनेक्ट होईल. तुम्ही पहिला एपिसोड जर पाहिलात तर पूर्ण मालिका नक्की बघायची खात्री आहे.
तुझ्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील कसं?
अगस्त्य हे कॅरेक्टर इतकं सुंदर आहे की मला असं रोज वाटतं की ह्याच्यासारखं बनता आलं पाहिजे, किंवा प्रत्येक मुलीला किंवा मुलाला वाटेल की हा माझा भाऊ असला पाहिजे, हा माझा मित्र असला पाहिजे, हा माझा सखा असला पाहिजे, हा माझा नवरा असला पाहिजे. सो इतकं हे गोड कॅरेक्टर आहे.
नक्कीच ते कॅरेक्टर गोड असणार आहे आणि तूही लोकांना, प्रेक्षकांना आवडत होतास, कारण तू शंभर दिवस घरात राहत होतास आणि अ, रोज अ, प्रेक्षकांना दिसत होतास टी व्हीवरून आणि त्याच्यानंतर तू रियालिटी शो केलास कलर्सचा आणि प्रत्येक वेळी तू म्हणजे अ, भाव खाऊन जात होतास. आणि त्याच्यानंतर आता तुझ्या आई वडिलांना म्हणजे कसं वाटतंय की अ, पुन्हा कलर्स मराठीवरती तू येतोयस, काय सांगशील त्याबद्दल?
अरे धन्यवाद. आई पप्पांना खूप भारी वाटतं. ते म्हणतात की ही मालिका आम्ही पूर्ण बघू, कारण मराठीचे ते खूप जास्त कनेक्टेड आहेत आणि मराठी प्रेक्षक आपले इतके प्रामाणिक असतात आपल्या भाषेशी की ते मराठी कंटेंट खूप जास्त बघतात. हे मी सिरियलविषयी म्हणतोय, सिनेमा तर बघायला हवा, प्लीज जा, तिथे कुठेतरी आपण कमी पडतोय, पण सिरियलमध्ये इतके चॅनल्स आहेत का, कारण आपण मराठी कंटेंट खूप बघतोय. आणि आई म्हणाले की मराठी आहे ना, मग मी पूर्ण बघणार.
बरं अक्षय, तुला मागचं वर्ष आणि हे वर्ष किती स्पेशल आहे? कारण आता तू घरही नवीन घेतलं आहेस आणि त्याच्यानंतर आता मालिकावरती मालिका.
अरे खूप जास्त स्पेशल आहे, म्हणजे आयुष्यातलं the best time हा सुरू झाला असं मला वाटतं आणि हा असाच कंटिन्यू राहील हीच बाप्पाकडे आणि विठ्ठलाकडे प्रार्थना करेन.
नक्कीच. अ, तुझंही स्वप्न आणि आईचा वडिलांचाही स्वप्न होता की तू नवीन घर, तुझं हक्काचं नवीन घर मुंबईमध्ये असणं वगैरे. सो काय सांगशील, जेव्हा तू घर घेतलास तेव्हा त्यांच्या डोळ्यात काय होतं?
खूप भारी वाटलं त्यांना आणि कळवा सोडताना नक्कीच त्यांना त्रास झाला, पण मुंबईत येण्याची इच्छासुद्धा त्यांची नव्हती, पण मी त्यांना जबरदस्ती आणलं. पण आत्ता त्यांचं म्हणणं आहे की आता खूप भारी वाटतंय मुंबईत येऊन, कारण मुंबई त्यांनी काही फार पाहिली नाही राहून, जी मी नऊ वर्ष भाड्यानं राहून अनुभवली. मला त्यात त्यातही गंमत वाटली आणि आज ह्याच्यातही गंमत वाटते. आज आपलं घर आहे आणि ते खूप उंचावर आहे आणि तिकडनं अख्खी मुंबई दिसते, तेव्हा असं वाटतं हा आपण राज करेला बाय. <laughs>
नक्कीच, कारण तू जेव्हा स्टेटस टाकत अस टाकत असतोस तेव्हाही तुला कमेंट्स वगैरे येतच असतात. सो जेव्हा अक्षय, काही वर्ष आपण मागे जाऊया की कलर्सवरती तुझे दोन प्रोमो वगैरे आउट झाले होते आणि त्याच्यानंतर सडनली त्या मालिकेत तू दिसला नव्हतास, तर ती फिलिंग आई वडिलांची कशी होती?
हम्म.
कारण आपल्याला आपण असं असतं ना की अ, ही अ, आपण मालिका करतोय, पुढे आपलं सगळं लॉक झालेलं आहे, सो ते फेस कसं होतं आणि आता तू कलर्स?
ते खूप कठीण होतं माझ्यासाठी, मुळात कठीण होतं, तर आई वडिलांसाठी खूप जास्त कठीण असणारच, कारण मुलाचं दुःख हे आई वडील कधीच बघू शकत नाही. तर माझ्यासाठी खूप कठीण होतं. आणि तू हा प्रश्न विचारलास म्हणून मी तुला सांगतो की आता बरीच लोक मला ट्रोल करतात की ह्यांचा नातेवाईक आहे का कलर्सवर वगैरे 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 वगैरे, की हा इतके प्रोजेक्ट दोन हजार वीसपासून नीमा, मग बिग बॉस, मग ढोलकी, मग आता अबीर गुलाल हे करतोय. सो तू विचारलंस की तेव्हा कलर्सवर होता पण तू त्या मालिकेत नंतर दिसला नाही. सो असं असतं हो, कोणा एकाशी नातं नसतंच, तिथे बारा जण असतात. त्यावेळी मी नव्हतं दिसलो, त्यावेळी मला दुःख झालं होतं, ती दोन हजार सतराची गोष्ट. आज मी दिसतोय आणि या चॅनलशी इतकं सुंदर नातं, कधी कधी या अमुक गोष्टीतनं सुरुवात होते आणि तमुक गोष्टीपर्यंत जातो, तशी गोष्ट आहे हो. त्यामुळे अशा गोष्टी बऱ्याच घड घडत असतात आणि मला खूप भारी वाटते की आत्ता त्या चॅनलशी इतकं भारी नातं माझं.
नाही, नक्कीच, कारण अ, असं ती म्हण पण आहे ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. सो त्या प्रकारचं ते एक कदाचित असू शकतंय.
<laughs> इतना पाने के लिए मुझे इतना सा खोना पड़ा तो क्या बात.
नक्कीच, आणि तुला सक्सेस तर मिळतच आहे. अ, काय सांगशील बिग बॉसबद्दल? कारण आता बिग बॉस तर चालू होत आहे आणि महेश मांजरेकर सर नाही आहेत, सो तुला किती ते फील झालं आहे की अ, कारण तू शंभर दिवस त्यांचं गायडन्स वगैरे ते तिकडे होता, सो आता तुला कसं वाटतं?
महेश सर नाही आहे त्याचं नक्कीच दुःख आहे, कारण सीझन चार पर्यंतच्या पर्यंतची ओळख हीच होती की बिग बॉस म्हटल्यावर महेश मांजरेकर, आणि माझ्या सीझनचे ते होस्ट होते याचा मला सार्थ अभिमान आहे. आत्ता रितेश सर येणार आहेत आणि त्यांचं अँकरिंग कसं असणार आहे किंवा त्यांचं होस्टिंग, सॉरी अँकरिंग नाही होस्टिंग कसं असणार आहे हे बघण्यात मला खरंच मजा येणार आहे. कारण माझा बिग बॉसच्या टीमवर इतका प्रचंड विश्वास आहे की ते जे काही करतात ते बेस्ट करतात, त्यामुळे मला हेही बघायला मजा येणार.
बरं, आपण पुन्हा मालिकेकडे येऊया की दोन नायिका तुझ्यासोबत आहेत, सो त्यांच्याबरोबर काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स, कारण प्रत्येक वेळी असं असतं ना की अ, मालिका असेल तर अ, एक नायक दोन नायिका असतात, सो हे दोघी तुला किती पिडतात किंवा तू त्यांना किती पिडतोयस?
कोणी कोणाला काहीही पिडत नाहीये, जो तो आपापल्या जागी इतकं एन्जॉय करतो, इतकं कमाल. मुळात आम्ही तिघंही कामं करण्याचा प्रयत्न करतोय, कामावर फोकस करण्याचा प्रयत्न करतोय आणि फोकस प्रयत्न नाही आम्ही करतोयच, कारण मागे जी टीम आहे ती इतकी भारी आहे ना की कामाच्या वेळी काम करतो आणि मग बाकींच्या वेळी गप्पा करतो, त्यामुळे मजा येते. असं काही कोणी कोणाला चिडवा चिडवी वगैरे हे मेकअप रूममध्ये
बरं, तुझं सगळ्यात जास्त कोणाशी पडतो, गायत्री की पायल?
दोघींशी पटते, दोघींशी पटते. बाकी तसं बघायला गेलं तर दोघी खूप छान आहे जेन्युअनली आतापर्यंत तरी. <laughs> मी त्यांना सांगितलंय माझ्याशी छान वागा, नीट वागा हा. <laughs> तर दोघींशी छान पटतं, असं कोणाचाच त्रास नाही.
नक्कीच प्रेक्षकांनाही ते आवडेल अ, तुमचे ऑफस्क्रीन आणि ऑनस्क्रीन केमिस्ट्री वगैरे. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना आव्हान.
प्लीज आमची सत्तावीस मेपासनं अबीर गुलाल सिरियल येते, नवीन मालिका आमची येते आणि रात्री साडेआठ वाजता येते, तर नक्की बघा. मला खात्री आहे तुम्ही पहिला जर एपिसोड पाहिलात तर त्यानंतर नक्कीच बघाल, कनेक्ट व्हाल तितकेच. नक्की बघा आपल्या फक्त आणि फक्त कलर्स मराठीवर.